ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चौंडी या गावामध्ये आहेत आणि या गावातील ही महिला, शेतकरी महिला, रोज शेतामध्ये काम करणारी महिला, पण भजन कशी म्हणते ते पहा आणि इतर महिलांनी याचा बोध घ्या. नाव काय ते आपलं?
प्रयागा मोहन भांडवलकर.
हां, म्हणा, कोणता अभंग म्हणताय म्हणा.
कांदा मुळा भाजी.
बोला.
कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हरी. लसूण मिरची कोथंबिरी अवघा झाला माझा हरी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. मोठ नाडा वीर दुरी अवघी या पेली पंढरी. मोठ नाडा वीर दुरी अवघी या पेली पंढरी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. लस ऊस गाजर मुळा रताळू अवघा झाला श्री गोपाळू.
लसूण.
ऊस गाजर मुळा रताळू अवघा झाला श्री गोपाळू. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. सावता मने केला मळा विठ्ठल पायी वैला गळा. सावता मने केला मळा विठ्ठल पायी वैला गळा. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी.
हा सावता महाराजांचा हा अभंग कांदा मुळा भाजी म्हणजे सावता महाराजांनी आपला देव कामातच पाहिला.
अजून काय बा?
त्या सावता महाराजांना देव भेटायला आला. त्या सावता महाराजांचा अभंग या कष्टकरी महिलेनं अगदी सुंदर म्हटलेला आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Pune.